मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाल्यानं आमदार समाधान आवताडे यांचं सोलापूर रेल्वे स्थानकावर स्वागत करण्यात येऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि आभार व्यक्त करण्यात आले.
बहुचर्चित अशा आणि गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या, सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला अखेर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात येऊन यासाठी सहाशे सत्त्याण्णव कोटी एकावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या योजनेच्या मंजुरीसाठी मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी सातत्यानं आवाज उठवत पाठपुरावा केला होता. यामुळं आवताडे समर्थकांनी, भाजप कार्यकर्त्यांनी मंगळवेढ्यात जल्लोष केला. दरम्यान आमदार समाधान आवताडे यांचं मुंबईहून सोलापूर रेल्वे स्थानकावर आगमन होताच आवताडे समर्थकांनी तसंच सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे नूतन चेअरमन शंकर चौगुले आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे संचालक रवींद्र पाटील यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार समाधान आवताडे यांनी मनापासून आनंद व्यक्त करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे या योजनेला मंजुरी दिल्याबद्दल मनापासून आभार मानले. पोटनिवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळला आणि सातत्यानं दुष्काळी छायेत वावरणाऱ्या जनतेला त्यांनी मोठा न्याय दिला, मोठा दिलासा दिला, अशा भावना आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केल्या.
शासनाने देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पोटनिवडणुकीमध्ये शब्द दिला होता की मंगळवेढ्याच्या उपसा सिंचन योजनेला त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून ही योजना गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित होती आणि मंगळवेढ्यातील बरीचशी जनता या ठिकाणी दुष्काळाच्या छायेत वावरत होती. आज या योजनेतून त्या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील लोकांना मोठ्या प्रमाणात दिलासा देऊन त्या ठिकाणी पाण्याची सिंचनाची उपलब्धता करून चांगल्या पद्धतीनं ही योजना जवळजवळ या योजना सातशे कोटीची योजना या योजनेला या ठिकाणी मंजुरी देऊन कॅबिनेटमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा यांच्यामुळं आज या ठिकाणी या योजनेला मान्यता देऊन त्या ठिकाणी या योजनेचं टेंडर म्हणजे काम करण्याचे सुद्धा त्या ठिकाणी थोड्याच दिवसात त्याचं टेंडर होऊन काम करण्याचे आदेश देऊन लवकरात लवकर याचं काम चालू होईल आणि मंगळवेढ्यातील जनतेला जी दुष्काळात ही जनता होती आज या दुष्काळाचं निवारण करण्याचं काम आज राज्य सरकारने केलेलं आहे.
या प्रसंगी सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे नूतन चेअरमन शंकर चौगुले यांनीही आमदार समाधान आवताडे यांच्या कार्यकर्तृत्वाचं कौतुक करून त्यांच्या पाठपुराव्याला यश येऊन मंगळवेढ्याच्या जनतेला न्याय मिळाल्याचं ते म्हणाले. लेबर फेडरेशनच्या चेअरमनपदी आपल्याला संधी देऊन न्याय दिल्याबद्दल त्यांनी मनापासून आभार मानले.
आज सोलापुरात आमदार समाधानदादा आवताडे यांचं मजूर संस्थेच्या चेअरमनपदी निवड केल्यानंतर प्रथम आल्यानंतर आम्ही आमच्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी इथं सोलापूरच्या रेल्वे स्थानकावर भव्य स्वागत करण्यात आलं. सोलापूरला मजूर संस्थेच्या माध्यमातून वडार समाजाला गेल्या पस्तीस वर्षानंतर आमदार समाधानदादा आवताडे, आमदार रणजितसिंहदादा मोहिते पाटील, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, आमदार राजनभाऊ राऊत, राजन मालक पाटील आणि दिलीप माने व सुरेश सासापुरे यांच्यामुळे आमच्या समाजाला न्याय मिळाला आणि वडार समाजाला मजूर संस्थेत काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप ऋणी आहे.
यावेळी आमदार समाधान आवताडे यांच्या समर्थनार्थ घोषणा देण्यात आल्या.
समाधान दादा आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. समाधान दादा आप आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.